हाय, हॅलो, नमस्कार. मी अंकिता, Ankita ची दुनिया या आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करते. आज आहे बाप्पाचा आपल्यासोबतचा शेवटचा दिवस, म्हणजेच आज आहे विसर्जन. कधीही न आवडणारा, न झेपणारा आणि खूप जास्त इमोशनल दिवस. एका बाजूला नैवेद्याची तयारी चालू असताना एकीकडे बाप्पाला नटवण्याची गडबड. आज विसर्जनाचा दिवस. आजच्या दिवसाची सुरुवात करण्याआधी बाप्पाचा सिंपल सोबर लुक सर्वांसोबत शेअर करते. विसर्जनाच्या दिवशी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दुर्वाकंठीसोबत मुकुट आणि वस्त्र असा लुक असणार आहे. सोबत जास्वंद, दुर्वांची जुडी, सुपारीचा तुरा.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
कसा वाटला आजचा लुक?
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ
आज ओवसं असल्याने मामी ओवसं द्यायला आली. मी बाप्पाची शूटिंग करायला घेतली आणि तेवढ्यात तिची एंट्री झाली, म्हणून सर्व हसत होते. I mean तिची सरप्राईज एंट्रीने खूप खुश झाले.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
तिची पूजा करून झाल्यावर सर्व लेडीजचा हळदी कुंकू आणि ओवसं लुटण्याचा प्रोग्राम झाला.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि
तिच्या मागोमाग लगेचच उत्तर पूजेसाठी भटजी काकांचे आगमन झाले आणि तेही फॉर्च्युनेट किंवा अनफॉर्च्युनेट कॅमेरामध्ये कॅप्चर झाले. त्यानंतर उत्तर पूजेला सुरुवात झाली.
विश्वदेवा स्वस्तिना. ओम शांती शांती शांती. अलंकारते अक्षरं समर्पयामि. नमो सुनंदाय सतमूर्तेभ्यो नमः. अलंकारते अक्षतं समर्पयामि. महाकाली महालक्ष्मी महापुरुषभ्यो नमः. सकल पूजार्थे नमस्करोमि. नमस्कार करायचं. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. पाणी सोडून द्यायचं. गोविंदाय नमः. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. पाणी सोडून द्यायचं. गोविंदाय नमः.
एकवीस उकडीच्या मोदकांचा नैवेद्य तयार करून ठेवलेला.
उदयाय नमः, नमः. शाळ पाणी सोडायचं. उत्तरामं द्रव्यामि, हस्तपक्षां द्रव्यामि, मुखपक्षां द्रव्यामि, आचमनं द्रव्यामि. सिद्धिनाथदेवताभ्यो नमः. करुदपुष्पं चंदनं समर्पयामि. वक्रतुंड महाकाय
आम्हाला मोठी आरती घ्यायची असते म्हणून मग आम्ही विसर्जनाआधी देवावर घालायचे तांदूळ मंत्रून घेतले.
विसर्जयामि. भगवान दत्तदेवता प्रियतां सिद्धिनाथदेवताभ्यो नमः.
त्यानंतर काकांना शिदा देऊन नमस्कार केला.
विसर्जयामि. आणि नामधन ध्यान बोलतो तथास्तु बोलायचं. अरे नमो.
त्यानंतर सुरू झाली आमची महाआरती.
धाडी निरोप, धाडी निरोप, पंढरपुरी आहे महाद्वारी आहे माझा येईल विठ्ठल माझे.
पिवळा पीतांबर गैसा गगनी झळकला, गैसा गगनी झळकला. गैसा बैसो हंसावर बैसो माझा गणराज आला. हे माझे मा, हे माझे मा.
विसर्जनाच्या दिवशी गौरीला शेवग्याच्या पाल्याची भाजी, तांदळाची भाकर आणि खीर असा नैवेद्य दिला जातो. आणि बाप्पाला ॲज युजल पाच ते सात प्रकारच्या भाज्या, वरण भात, अळूवडी, पापड, मोदक सर्वच. आमच्या एका काकींनी बाप्पासाठी खास पुरणपोळी आणली होती, सो तीही पानात वाढली होती. त्यानंतर पार पडली आमची पंगत.
सहज हवन होते नाम घेता मुखाचे
प्रथेप्रमाणे आम्ही प्रार्थना म्हणून जेवणाला सुरुवात केली.
नये पूर्ण ब्रह्म उदरभरण होय जाणिजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
त्यानंतर गौरीच्या नावाने माहेरवाशिणीची ओटी भरण्याचा प्रोग्राम झाला. ही आहे बाप्पाची शिदोरी. आमच्याकडे शिदोरी दही पोहे दिले जातात. खरं तर हे केळीच्या पानात देतात, पण मी गडबडीमध्ये टिशूमध्ये ठेवलं आणि ही तयार केलेली शिदोरी बाप्पासोबत दिली जाते. ती पायाखाली पडू नये म्हणून मी हाराच्या आत ठेवत आहे. बाप्पाला निघताना त्याला घर दाखवण्याची प्रथा आहे. त्यानंतर त्याला खरं तर अंगणात ठेवले जाते, परंतु मुंबईमध्ये ते शक्य नाही म्हणून घरातच त्याची तयारी रांगोळी काढून करून घेतली. त्यानंतर सुरू झाली विसर्जनाला निघायची गडबड आणि लगबग. खरं तर प्राणप्रतिष्ठा केलेली मूर्ती ही जागेवरच हलवून त्याच्या डोक्यावर मंत्रून दिलेले तांदूळ जेव्हा घातले जाते तेव्हाच त्याचे विसर्जन होते असं म्हणतात. पण मग का बरं बाप्पाला आपल्यातून घेऊन जाऊन विसर्जन करतात बरं, हा मला पडलेला प्रश्न आहे. बाप्पा घरातून जाणार हा मोमेंट कधीच नको असतो. घरच्या सर्वांना इमोशनल करून टाकणार तो क्षण कधीच येऊ नये असं वाटत असतं.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
विसर्जनाला निघताना बाप्पाला जागेवरून उचलून सर्व घर जाण्याआधी दाखवले जाते. आणि आणून मघाशी काढलेल्या रांगोळीवर ठेवण्यात येते.
सजविली
त्यानंतर घरातले दर्शन घेऊन विसर्जनासाठी बाप्पाची स्वारी प्रस्थान करते.
आज गणरायाची, ढोल ताशाचा गजर होते स्वारी आवड तुला उंदराची.
घरातून निघताना मागे फिरून तीन वेळा घर दाखवले जाते.
आलाय घराला, आलाय घराला, आलाय घराला गणपती तो. आलाय घराला, आलाय घराला, आलाय घराला गणपती तू. मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा गणपती तू.
बाप्पाच्या विसर्जनाला सर्वांना बाप्पासोबत जाता यावं म्हणून आम्ही छोटा टेम्पो करतो.
मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा गणपती तू.
चला तर मग आपण विसर्जनाला सुरुवात करून बाप्पाला जड अंतःकरणाने निरोप देऊया.
गुलाल रांगोली काढून आज मी मूर्ती बसविली पाटावरी. नागवेली पानानी पूजन करून दुर्वा वाहिला मी चरणावरी. गुलाल रांगोली काढून आज मी मूर्ती बसविली पाटावरी. नागवेली पानानी पूजन करून दुर्वा वाहिला मी चरणावरी. सुख करता माझा, सुख करता माझा, सुख करता माझा गणपती तू. सुख करता माझा, सुख करता माझा, सुख करता माझा गणपती तू. मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा गणपती तू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये. सागर सारा उचलून हसतय रूप तुझ छळतय मनामध्ये. विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये. सागर सारा उचलून हसतय रूप तुझ छळतय मनामध्ये. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती.
मोरया मोरया मी बाळतान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
निरोप घेतो देवा आज्ञा असावी, चुकले आमचे काही देवा क्षमा असावी. आभाळ भरले होते तू येताना, आता डोळे भरून आले तू जाताना. ganpatibappamorya, पुढच्या वर्षी लवकर या.